नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नर्स प्रियाला काहीतरी प्यायला देते आणि त्यानंतर सायली आत येताच नर्सला विचारते की आम्ही जे प्यायला द्यायला सांगितलं होतं ते तुम्ही दिलं का? त्यावर नर्स म्हणते की हो, पूर्ण प्यायला. त्या इकडे प्रिया खूप घाबरते आणि म्हणते की तुम्ही काय मला विष प्यायला दिलं होतं का? त्यानंतर प्रिया आरडाओरडा करू लागते आणि डॉक्टरांना सांगू लागते की मला औषध द्या, मी विष पिले. तर त्यावर प्रिया ओरडतच बाहेर जाऊ लागते, तर सायली तिचा हात पकडते आणि तिला बेडवर ढकलून देते. आणि मित्रांनो, सायली म्हणते की अगं प्रिया, तुझी नाटकं बंद कर, लहानपणापासून मी बघत आली आहे तुला, आता खूप झालं तुझं, मी काय आता तुला सोडणार नाही, तुला प्रश्न विचारेल ना मी त्याचं सगळं खरं उत्तर द्यायची. तू प्रतिमा तुला चुकीची औषधं का देत होतीस, त्यांनी काय बिघडवलं तुझं? रविराज सरांनी तर तुला तन्वी म्हणून घरात घेतलं आणि तू त्यांच्याच विरोधात जात होतीस. मला सांग, तुला हे करून काय हवं होतं, नेमकं काय मिळालं तुला? प्रतिमा त्याचं मेंदू निकामी व्हावा असं तुला वाटत होतं का गं? असं का वागलीस तू? असं आता सायली जाब विचारू लागते. आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे, पण सायली हे सत्य शोधून काढेल का प्रिया ही खोटी तन्वी आहे, हे बघणं रंजक असणार आहे.